आगरी सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष रवींद्र केशव पाटील यांच्या मार्गदर्शनात जिल्हा अध्यक्ष संपत डावकर यांच्या संकल्पनेतून सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील रेशीमगाठी सभागृहात रविवार 21 सप्टेंबर रोजी आगरी सेना महाराष्ट्र प्रदेश आयोजित भव्य पदनियुक्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याप्रसंगी फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोलताशांच्या गजरात तसेच औक्षण करून सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आलं. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन तसेच दीप प्रज्वलन करून या सोहळ्याची सुरुवात झाली. दरम्यान आयोजकांच्या वतीनं उपस्थित सर्व मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना सन्मानपूर्वक नियुक्तीपत्र तथा स्मृतिचिन्ह देण्यात आले. आगरी सेनेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत या आयोजनाचे कौतुक व्यक्त करीत पालघरच्या अधिवेशनात समाज बांधवांनी कुटुंबियांसह सहभागी व्हावे असे आवाहन आगरी सेनेचे कार्याध्यक्ष प्रदीप साळवी तसेच आगरी सेनेचे संस्थापक राजाराम साळवी यांनी केले.
आपण काही समाजाकडनं आदर्श घेतला पाहिजे. अर्थात जरांगे पाटलाचा आदर्श घ्यायला पाहिजे संघटित होण्यासाठी. त्यांनी जसा त्याच्या हक्कासाठी लढून सरकारला नमवून ओबीसींची वकालत करून टाकली, ओबीसींची वाट लावून टाकली, तशी आपल्याला आपल्याला सगळ्यांना एकत्र ताकद दाखवायला लागेल. पालघर जिल्ह्याचा जेव्हा आपला आठवा अधिवेशन होईल तेव्हा आपली ताकद दिसून येईल, ओबीसीना पण दिसून येईल आणि मराठ्यांना पण दिसून येईल. म्हणून मित्रांनो, आपण जास्तीत जास्त कसे जमाल, त्या 5 तारखेच्या मीटिंग कैलास पाटलांनी डिक्लेअर केलेलीच आहे. त्याच्यानंतर आपली तारीख ठरेल कुठल्या दिवशी अधिवेशन आहे. त्या अधिवेशनाला आपण लहान मुलांसकट आलं पाहिजे. जसे नागपूरला कधी बीसी समाजाचा कधी आंदोलन झाला, कुठे नागपूरला जर काय झाला तर मुंबईला ते लोक बंद करतात. ह्या पद्धतीने आपल्याला पण आपल्या समाजाला एकत्र करून करावं लागेल. आपल्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी साहेबांनी ही संघटना 1986 साली काढलेली आहे. आता त्याच्यामुळं आपल्या इथले दोन वाघ होते, एक कडू साहेब आणि एक बाबूलाल भोर. आता ते नसल्या कारणाने नवीन वाघ, कारण त्या वाघाला एक सिस्टीम असते, जुने वाघ गेले का नवीन वाघ त्या जागा आपोआप येतात. तसेच आता आपले नवीन वाघ संपत डावकर आणि संतोष कडू हे नवीन वाघ ह्या नाशिक जिल्ह्याला भेटलेले आहेत आणि यांचा मार्गदर्शन ऐकून आपण सगळे एकत्र जमले पाहिजे. साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे आणि त्यासाठी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
सगळ्यांच्या पोटामध्ये कावळे ओरडत असतील.
तरी देखील मी प्रयत्न करणार आहे की आपल्याला मार्गदर्शन करण्याचा. गेले 40 वर्ष होत आलेले आहेत, तरी देखील आपण संघटित आहोत. याला कारण म्हणजे तुम्ही दिलेलं योगदान, समाजाने आगरी सेनेला मोठं करण्याचं योगदान जर दिलं असेल तर तुम्ही लोकांनी दिलेलं आहे. आणि त्याच्यात घोटीचा नंबर पहिला नंबर लागतो, त्यानंतर बाकीच्या तालुक्यांचा आणि जिल्ह्याचा लागतो. ते भोर आणि कडू साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळे आज आगरी सेना एक वेगळ्या प्रकारे अस्तित्व घेऊन आहे आणि राजकारणावर अंकुश ठेवून आहे. प्रत्येक कोणता निर्णय घेताना सरकारला देखील विचार करावा लागतो. आता येणाऱ्या पालघरच्या अधिवेशनामध्ये आपल्याला बऱ्याचशा लोकांचे विचार ऐकायचे आहेत. तर आज जो आपण इथे जमलेलो आहोत हे पूर्वतयारीसाठी जमलेलो आहोत. आता पालघरच्या अधिवेशनासाठी आपली तयारी करायची आहे, कारण पालघरच्या नंतर इलेक्शन देखील लागण्याची शक्यता आहे. त्याच्या आधी आपली जर ताकद दाखवली तर आपल्या वाट्याला देखील काहीतरी येऊ शकेल. त्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. ते प्रयत्न म्हणजे पालघरचं अधिवेशन. परंतु येणारी पिढी हिला आपण न्याय द्यायचा असेल तर आपण संघटित राहणं ही काळाची गरज आहे. ही काळाची गरज भागवण्यासाठी मी तुम्हाला आव्हान करण्यासाठी इथे आलेलो आहे. या आव्हानाला तुम्ही पेलवलं पाहिजे आणि पालघरच्या मेळाव्यामध्ये आपला आवाज उठला पाहिजे की तो आवाज मंत्रालयाच्या कानात गेला पाहिजे. अशा प्रकारचं काम आपण करायला पाहिजे आणि ते कराल मला खात्री आहे. मला पूर्ण विश्वास आहे माझ्या समाजावर. मी माझं आयुष्य संपूर्ण आयुष्य समाजाला दिलेलं आहे आणि त्या भावनेनं मी हक्कानं आपल्याला सांगेन की तुम्ही येण्याची गरज आहे. आपल्याला भरपूर काम करायचं आहे. जगाबरोबर धावायचं असेल तर आपण संघटित राहिल्याशिवाय आपल्याला कोणच विचारणार नाही. आणि म्हणून मी सुरुवातीला दोन स्लोगन दिले होते, शौर्याचा व्यापार थांबवा आणि पराक्रम सत्कारणी लावा, प्रगतीच्या वाटा शोधण्यासाठी जगाबरोबर धावा.
जाता जगाबरोबर जाऊन झाला, शौर्याचा व्यापार देखील थांबला नाही तर गावोगावी भांडणं असायची, ह्याचा खून त्यांनी केला, त्याचा खून त्यांनी केला आणि कोर्टात सबंध पैसे जायचे. हे पैसे आपले थांबलेले आहेत, आता ते पैसे आपण आपल्या मुलांच्या आणि आपल्या प्रगतीसाठी लावले पाहिजे. कारण समाज, मारवाडी समाजाकडे बघा, सक्षम झालेला समाज आहे. कशामुळे आहे? तर संघटित आहेत म्हणून. आणि त्याप्रमाणे संघटित आपण राहिलं पाहिजे. संघटित नसेल तर आपली देखील वाता आदिवाशांसारखी होईल. कोणी आदिवाशांना धमकावतो, पळवतो, तशी आपली अवस्था होऊ नये म्हणून मी जागृत करण्यासाठी आज इथे आलेलो आहे. मी खरं म्हणजे कालपासूनच आलेलो आहे. काल मी इथे वस्तीला होतो. रवी पाटलांनी चांगली सोय केली, चांगले मासे वगैरे आणले होते. कारण आपल्याला माशाशिवाय जमत नाही ना, नाही तर मग आपण आगरीकच नाही. मासे जर खाले नाही तर आगरीच नाही. तर अशा प्रकारचं कालचं भोजन रवीकडनं मला मिळाला, त्याचे देखील धन्यवाद मानले पाहिजे. संपत डावकरचे धन्यवाद मानले पाहिजे आणि आपल्या सर्वांचे धन्यवाद मानले पाहिजे.
आगरी सेना ही महाराष्ट्रातील आगरी समाज बांधवांच्या न्याय हक्कासाठी लढणारी तसेच आगरी समाजाला राजकीय सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी काम करणारी संघटना आहे. राज्यभरात समाज प्रबोधन, सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिरे, क्रीडा स्पर्धा अशा विविध सामाजिक कार्यातही आगरी सेनेचा मोठा सहभाग असतो. या सोहळ्याचे आयोजक तथा आगरी सेनेचे राज्य उपाध्यक्ष रवींद्र पाटील यांनी यावेळी सर्व मान्यवरांसह उपस्थित समाज बांधवांचे आभार व्यक्त केले.
माझ्यावर फक्त हीच जबाबदारी आहे की माझ्या विनंतीस मान देऊन आपण वेळात वेळ काढून आज पितृ अमावस्या असताना सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल सर्व आयोजक आणि नियोजकांतर्फे आपले सर्वांचे आभार. तसेच मी विशेषतः साहेबांचे आभार मानेल की साहेबांची परिस्थिती म्हणजे तब्येत बरोबर नसताना एक दिवस अगोदर नाशिकला येऊन त्यांनी वेळात वेळ आपल्याला दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांतर्फे साहेबांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. तसेच या व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आगरी बांधव आणि भगिनी यांचेही मी खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की आजचा कार्यक्रम हा इथे समाप्त झाल्याचं मी घोषित करतो आणि सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी मी विनंती आपल्याला सर्वप्रथम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
या सोहळ्याप्रसंगी आगरी सेनेचे नवनियुक्त पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी, राज्य कार्याध्यक्ष प्रदीप साळवी, राज्य उपाध्यक्ष कैलास पाटील, ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष नारायण अदांडे, राज्य युवा उपाध्यक्ष गणेश कडू, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष संतोष कडू, ठाणे जिल्हा सचिव सतीश पाटील, रघुनाथ तोकडे, घोटी शहराध्यक्ष निलेश भगत, लखन काळे, सुचित पाटील, अंकुश कडू, अनिल लंगडे, मंगेश शेलार, संजय फुलोरे आदींसह असंख्य मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.